आज मी तुम्हाला हॉटेल सारखी चमचमीत व्हेज बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. भाजी पोळी खिचडी भात खाऊन कंटाळा आला असेल तर असा चमचमीत बेत तुम्ही नक्कीच करू शकता. रेसिपी खूप साधी आणि टिप्ससोबत शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर एक लाईक तर बनतोच. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी शुभांगी, Kitchen Club Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अर्धा किलो बासमती तांदळापासून व्हेज दम बिर्याणी बनवत आहोत. इथे मी अर्धा किलो हा जुना बासमती तांदूळ घेतला आहे. जुन्या बासमती तांदळाचा रंग थोडासा काळपट असतो आणि जो नवीन तांदूळ असतो तो एकदम पांढरा शुभ्र असा दिसतो. आपण तीन ते चार पाण्याने याला स्वच्छ धुवून घेऊया. अगदी हलक्या हाताने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता यावर किती डस्ट निघलेली आहे. आता तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून वीस ते पंचवीस मिनिटे झाकण ठेवून याला भिजवून घेणार आहोत. अर्धा किलो तांदळासाठी मी इथे अर्धा किलो कांदा असा बारीक उभा कट करून घेतलेला आहे. याचा आपण बरिस्ता बनवणार आहोत, म्हणजेच हा कांदा आपण तळून घेणार आहोत. कढईत मी तेल गरम करायला ठेवले आहे. आता हा कांदा आपण थोडा थोडा यात घालून कुरकुरीत तळून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि कांदा मस्त असा तळून घ्यायचा आहे. नंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून कांद्याला लाल बुंद रंग येईपर्यंत तळून घेऊया. साधारणतः चार ते पाच मिनिटांनंतर पहा कांद्याचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता हा काढून घेऊया. जास्त लाल पण होऊ देऊ नका, कारण कांदा कढईतून काढल्यानंतर पण त्याची कुकिंग प्रोसेस पुढचे दोन ते तीन मिनिटे चालूच असते, मग तो आणखीन जास्त डार्क रंगाचा होईल. प्लेटमध्ये काढून असा पसरवून ठेवायचा, म्हणजे तो लवकर थंड होईल. अशाच पद्धतीने संपूर्ण कांदा आपण तळून घेणार आहोत. याच तेलात आपण हे काजूचे काप पण तळून घेणार आहोत. काजू आणि मनुके घालणे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण याने बिर्याणीला चव खूप छान येते. दोन्ही जिन्नस मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता एका मोठ्या बाउलमध्ये आपण पाव किलो इतके ताजं दही फेटून घेतलेले आहे, ते घालूया. यात टाकूया हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट. साधारणतः दोन ते तीन चमचे पेस्ट घालूया. चार ते पाच हिरव्या मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, ती याच्यात घातलेली आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, दोन चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे तो घालूया. कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला तुम्ही वापरू शकता.
एक चमचा मीठ घालूया. आपण मगाशी कांदा तळून घेतलेले तेल आहे ना, त्या तेच तेल दोन पळी याच्यात घालूया. याला चांगले एकत्र करून घेऊया. मिक्स केल्यानंतर एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर व मूठभर बारीक चिरलेला पुदिना घालूया. याला आपण चांगले एकत्रित करूया. आता आपण यामध्ये ह्या सर्व भाज्या घालणार आहोत. जेवढा आपला तांदूळ आहे ना त्याच प्रमाणात आपल्याला याच्यात भाज्या घालायच्या आहेत. अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो भाज्या घ्यायच्या आहेत. भाज्यामध्ये मी इथे एका गाजराचे असे मोठमोठे एक एक इंचाचे पीस करून घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम फ्लावर कट करून घेतलेला आहे. दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले. एक हिरवी मिरचीचे असे उभे कट करून घेतलेली आहे. शंभर ग्रॅम पनीरचे क्यूब करून घेतले आहेत. आता पनीरऐवजी बरेच जण बटाट्याचे काप वापरतात, पण जी ओरिजिनल दम बिर्याणी आहे ना त्यात पनीरच वापरले जाते. तुम्हाला हवे असल्यास बटाटा पण कट करून तुम्ही याच्यात वापरू शकता. एक वाटी वाटाणे, एक वाटी फरसबी ह्या सर्व भाज्या मगाच्या मिश्रणात घालून घेऊया. भाज्यांना थोड्याशा मोठ्या आकारात कट करायच्या, म्हणजे त्या शिजल्यानंतर गाळ होत नाहीत. मार्केटमध्ये सध्या ताजे वाटाणे मिळत आहेत म्हणून मी इथे तेच वापरले आहेत. तुम्ही फ्रोझन मटार पण वापरू शकता. याला चमच्याने एकत्रित करूया. चांगले एकत्रित केल्यानंतर यात ऐंशी टक्के बरिस्ता घालणार आहोत, म्हणजेच तळलेला कांदा. हा एवढा कांदा मी लेअरिंगसाठी शिल्लक ठेवलेला आहे. हाताने याला चांगले एकजीव करून घेऊया. हाताने एकत्रित केल्यामुळे ना सर्व भाज्यांना एकसारखा मसाला लागला जातो. झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी सर्व भाज्या मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता याची पुढची प्रोसेस करूया. तो म्हणजेच तांदूळ शिजवून घेणार आहोत. पातेल्यात तांदळाच्या चार पट इतके पाणी घालून उकळायला ठेवूया, कारण प्रत्येक तांदळाचा दाणा मोकळा सु सुटसुटीत आणि मऊसूत शिजण्यासाठी चार पट पाणी घेणं आवश्यक आहे. आता यात आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तीन तमालपत्र, अर्धा चमचा साधे जिरे, अर्धा चमचा शहाजिरे, सात ते आठ काळे मिरे, एक चक्री फूल, याला स्टार फूल पण म्हणतात, चार ते पाच हिरवी विलायची अशी फोडून घ्यायची आहे आणि चार ते पाच लवंग, दोन दालचिनीचे एक एक इंचाचे तुकडे पाण्यात घालूया आणि फ्लेवरसाठी एक हिरवी मिरची अशी कट करून घालायची आहे आणि हे पाण्याला एक उकळी काढून घेणार आहोत. पाणी पहा उकळायला लागलेले आहे. पाण्याचा रंग थोडासा पिवळसर झाला आहे. पिवळसरपणा घालवण्यासाठी यात आपण अर्धा लिंबू पिळूया आणि याची साल पण यात टाकूया. पहा, लिंबू पिळल्यामुळे पाण्यातील पिवळसरपणा कमी झाला आहे. यात घालूया तीन चमचे मीठ. मीठ जरा जास्तच घातले आहे कारण बरेचसे मीठ पाण्यासोबत निघून जाते. पाणी चांगले खळखळा उकळायला लागल्यावर यात आपण भिजवलेले तांदूळ घालूया. या तांदळातील संपूर्ण पाणी काढायचे व यात घालायचे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. पाणी खळखळ उकळायला लागल्यावरच यात तांदूळ घालायचे आहेत, म्हणजे तो सुट सुटसुटीत मोकळा शिजला जातो. याला एकदा ढवळून घेऊया म्हणजे तळाला तांदूळ चिटकणार नाही. पाण्याला पहा छान उकळी आलेली आहे आणि तांदूळ पण अगदी मोकळेपणाने शिजला जात आहे. तांदूळ आपण पंचवीस मिनिटे भिजवले होते म्हणून शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी सात ते आठ मिनिटात तांदूळ शिजला जातो. आपल्याला हा तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. असा एखादा तांदळाचा दाणा कुस्करून बघायचा. याचे असे तुकडे झाले की समजायचं तांदूळ आपला ऐंशी टक्के शिजला गेलेला आहे. आता हे तांदूळ तांदूळातील सर्व पाणी काढून टाकूया. सर्व तांदूळ एका चाळणीत घालून यातील सर्व पाणी निथळून घ्यायचे आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये मगाशीचे चार पळी तेल घेऊया. बिर्याणी बनवताना शक्यतो जाड बुडाचे पातेले वापरायचे, म्हणजे बिर्याणी तळाशी करपत नाही. जास्त जाड बुडाचे भांडे नसेल तर काय करायचे ते पण सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तेल चांगले गरम झाले की यात मॅरिनेशन केलेल्या भाज्या घालूया. याला आपण एक मिनिटभर परतून घेऊया आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे याला वाफलून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर पहा भाज्यांना मस्त तेल सुटलेले आहे. आता यात भाज्या तळाला चिटकू नये म्हणून यात वाटीभर पाणी घालूया. मी मगाशीच्याच भांड्यात पाणी घेऊन ते स्वच्छ करून यात घालत आहे, म्हणजे आपला मसाला थोडासुद्धा वाया जात नाही. याला मिक्स करूया. आता यावर मगाशी तळून घेतलेले थोडेसे मनुके, काजूचे काप घालूया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालूया. मगाशी शिल्लक ठेवलेला बरिस्ता पण घालूया. आता यातील अर्धा भात एकसारखा यात घालून घेऊया. ऐंशी टक्के शिजलेला हा भात आपल्याला भाजींच्या वाफेवर शिजवायचा आहे. याने भाताला एक वेगळीच टेस्ट येते आणि यालाच दम बिर्याणी म्हणले जाते. भात एकसारखा पसरवून पुन्हा यावर लेअरिंग करायची आहे.
यावर आता परत मनुके काजूचे काप घालूया. बिरिस्ताची लेअरिंग करूया. थोडीशी कोथिंबीर पुदिना पण घालूया आणि बिर्याणीला सुरेख असा रंग येण्यासाठी इथे केसराचे दूध तीन ते चार चमचे घालत आहे. चार ते पाच केशर काड्या दुधात भिजायला ठेवल्या होत्या. तुम्ही या याच्याऐवजी खाण्याचा पिवळा रंग पण घालू शकता. केशर दूध घालून झाल्यानंतर दोन ते तीन चमचे साजूक तूप घालूया आणि वरतून राहिलेला अर्धा भात घालूया. मगाशी केलेली प्रोसिजर रिपीट आपल्याला करायची आहे. म्हणजेच तळलेले काजूचे काप, मनुके, बिरिस्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना, केशराचे दूध घालायचे आहे. वरतून आणखीन दोन चमचे तूप घालूया. आता यावर जे घट्ट झाकण बसते ते ठेवायचे. यावरतून वाफ बाहेर जाऊ नये म्हणून यावर असा तुम्ही जड खलबत्ता किंवा आणखीन दुसरी कोणती वस्तू ठेवू शकता. तुमचे पातेले जास्त जाड बुडाचे नसेल तर या त्याच्या खाली जाड बुडाचा तवा ठेवायचा व यावर हे बिर्याणीचे पातेले ठेवायचे, म्हणजे बिर्याणी तळाला करपत नाही. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे. झाकणातून जर वाफ जात असेल तर याला तुम्ही फॉईल पेपर, न्यूजपेपर गुंडाळू शकता. ते नसेल तर साईडने कणिक लावून सील करू शकता. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटे आपण याला दम देऊन घेणार आहोत. पंचवीस मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे आणि असेच पाच मिनिटे याला थोडंसं थंड करून घेतल्यावर झाकण काढूया. बघा काय मस्त अशी आपली दम बिर्याणी तयार झालेली आहे. घरभर बिर्याणीचा सुवास पसरलेला आहे. भात पण पहा अगदी मऊसूत शिजला आहे आणि तेवढाच सुटसुटीत पण झाला आहे. सर्व करूया. बिर्याणी काढते वेळेस हे उलातणे असे सरळ कोचून अगदी बुडापर्यंत घालून बिर्याणी काढून घ्यायची आहे, म्हणजे बिर्याणीचा प्रत्येक लेयर ताटात येतो. पहा काय सुंदर लेयर आपल्या बिर्याणीला आला आहेत. तेवढीच मऊसूत सुटसुटीत व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. गोड दह्यासोबत किंवा कोशिंबीरसोबत खूप छान लागते. नक्की ट्राय करून पहा. कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील.
भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.